शिर्डी शहरातील मध्यवर्ती आणि मोठ्या वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या पालखी रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स समोर एका अज्ञात व्यक्तीने घरासमोरून मोटारसायकल चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सराफ दुकानदार सुरेश दत्तात्रय मुंडलिक यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून या अज्ञात व्यक्तीचा शोध पोलीस घेत आहेत. काळ्या रंगाची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्रो मोटारसायकल क्रमांक MH 17 AK 8908 ही चोरीस गेली असून ही चोरी करताना एका अज्ञात तरुणाच्या गाडी चोरताना CCTV समोर आले आहे. त्या दिशेने पोलीस तपास करत आहेत. दरम्यान मोठ्या वर्दळीच्या ठिकाणी या अज्ञात चोरट्याने मोटारसायकल चोरताना त्याची धडपड ही CCTVमध्ये कैद झाली असून शिर्डी शहरात वाढत्या दुचाकी चोरीच्या घटना चिंतेची बाब बनल्या असून पोलिसांनी वेळीच या चोरट्यांना जेरबंद करावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. तुम्ही क्रेडिट कार्ड स्वाईप करता का? बँकेचे पण अतिरिक्त चार्जेस लागत आहेत का? तर मग आता काळजी करण्याचं कारण नाही. आमच्याकडे कार्ड स्वाईप केल्यानंतर कोणतेही बँकेचे चार्जेस व कोणतेही अतिरिक्त चार्जेस लागणार नाहीत. क्रेडिट कार्ड स्वाईप करून त्वरित अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करून दिले जातील. कमीत कमी टक्केवारीमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून मिळेल. एकाच दिवसात 10 लाखांपर्यंत स्वाईप करून त्वरित बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाईल. क्रेडिट कार्डची ड्यू डेट बिल जवळ येत आहे, पण सध्या पेमेंट ॲडजस्टमेंट नाही, तर चिंता करू नका. तुमचे क्रेडिट कार्डचे bill, total amount, outstanding amount आम्ही भरू. क्रेडिट कार्डवरील बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर 5,000 ते 25 लाखांपर्यंत तुमचे बिल भरून कार्ड रिन्यू करून दिले जाईल. तसेच 100% सुरक्षित सिबिल स्कोअर 7 ते 45 दिवसांमध्ये वाढवून व दुरुस्त करून दिले जातील. साईबाबांच्या पावनभूमीमध्ये तुमच्या सेवेत रोहित बाबासाहेब दातीर. तेव्हा आजच संपर्क करा. आमचा पत्ता: पिंपळवाडी रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स समोर, साईप्रसाद शॉपिंग कॉम्प्लेक्स, दुकान क्रमांक 1, शिर्डी. मोबाईल क्रमांक 9960688585.